लाखोंचे गृहस्वप्न पूर्ण करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांनी देशातील सर्वात मोठी संघटना क्रेडाई nashik मेट्रोतर्फे येत्या वीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे शेल्टर दोन हजार चोवीस हे गृह प्रदर्शन आयोजित होत असून प्रदर्शनास्थळी होम उभारणीचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या प्रदर्शनात अगदी दहा लाखांपासून पाच कोटींपर्यंत घरे, दुकाने, plot, farm house, office, godown, शेतजमीन, औद्योगिक प्लॉट यांचे असंख्य पर्याय तसेच इंटेरियर, बांधकाम साहित्य, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान, सुरक्षा साहित्य, गृहकर्ज असे अनेक स्टॉल एकच छताखाली उपलब्ध असल्याची माहिती क्रेडाई nashik मेट्रोचे अध्यक्ष कुणाल पाटील यांनी दिली. बांधकाम व्यावसायिकांचे कोणत्याही शहराचे जडणघडणीमध्ये मोलाचे स्थान असते. यासोबतच शहराचे अर्थकारण व प्रत्यक्ष तसे अप्रत्यक्ष रोजगार हे बांधकाम व्यवसायातर्फे मोठ्या प्रमाणात दिला जातो. तर दोन वर्षांनी भरणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वात मोठं गृहप्रदर्शन असलेल्या शेल्टरकडे शहराचा उत्सव म्हणून बघितलं जात असल्याचे नमूद करून कुणाल पाटील म्हणाले की nashik शहर हे नेहमीच सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू राहिला आहे. कृषी, आरोग्य, शिक्षण, उद्योग, कृषीपूरक व्यवसाय, निर्यात तसे इन्फ्रास्ट्रक्चर या क्षेत्रात वाढत असलेल्या nashikमध्ये अनेक संधी उपलब्ध आहेत. त्यामुळे अशा बहुआयामी nashikमध्ये रिअल इस्टेट क्षेत्रात अवश्य गुंतवणूक करावी असे आवाहन देखील त्यांनी केले. शेल्टर दोन हजार चे समन्वयक गौरव ठक्कर म्हणाले, या प्रदर्शनाचे औचित्य साधून क्रेडाई जगभरात nashikचे ब्रँडिंग करत असते. यामध्ये nashikमध्ये उपलब्ध असणाऱ्या विविध संधींची माहिती अनेकांना दिली जाते. यामुळे जगभरातील अनेकांचा ओघ nashikकडे असल्याचे देखील त्यांनी आवर्जून नमूद केले आहे. गौरव ठक्कर यांनी शेल्टर दोन हजार चोवीस मधील खास आकर्षणाची माहिती दिली. या प्रसंगी उपस्थित शेल्टर दोन हजार चोवीस चे मार्गदर्शक दीपक बागड म्हणाले, प्रदर्शनादरम्यान विविध विषयावरील मार्गदर्शन सेमिनारचे देखील आयोजन करण्यात आले असून रोज सायंकाळी करमणुकीचे कार्यक्रम देखील प्रदर्शनस्थळी असतील. क्रेडाई nashik मेट्रोचे सदस्य म्हणजे विश्वसनीयता असे समीकरण गेल्या अनेक वर्षात प्रस्थापित झाले असल्याचे देखील त्यांनी नमूद केले आहे. बांधकाम हे आजचे बांधकाम यामध्ये तंत्रज्ञान, ग्राहकांच्या आवडीनिवडी, गरजा यात आमूलाग्र बदल झाला आहे. कधीकाळी टुमदार बंगल्याचे शहर असलेले nashik आज उंच इमारतीचे तसे टाउनशिपचे शहर म्हणून ओळखले जात आहे. शहरातील अनेक बांधकाम व्यावसायिकांची तिसरी पिढी, अनेक नव उद्योजक या क्षेत्रातील उच्च शिक्षण घेऊन तसेच nashik बाहेरील अनेक अग्रणी बांधकाम व्यावसायिक नाशिककरांच्या सेवेत कार्यरत आहे. क्रेडाई nashik मेट्रो आणि शेल्टर नावारूपाला येण्यासाठी जितूभाई ठक्कर, अनंत राजेगावकर, सुरेश अण्णा पाटील, किरण चव्हाण, नेमीचंद पोद्दार, सुनील कोतवाल, उमेश वानखेडे, रवी महाजन या सर्व माजी अध्यक्षांची मोलाची भूमिका असून त्यांचे नियमित मार्गदर्शन लाभत आहे. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी सुजय गुप्ता, जयंत भातांब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, ऋषिकेश कोल्हे, मनोज खिमसरा तसेच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद आनंद भलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शहा, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, निशित अटल, सुशील बागड, सचिन चव्हाण, निरंजन शहा, सतीश मोरे, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, युथ विंगचे सम समन्वयक शुभम राजेगावकर, युथ विंगचे सहसमन्वयक सुशांत गांगुर्डे, वृषाली महाजन, सोनाली बागड हे विशेष सहकार्य करत आहे.
नमस्कार अ, नाशिककर. शेल्टर दोन हजार चोवीसला सगळ्यांना अ, आव्हान आहे की सगळ्यांनी व्हिजिट करावं. या शेल्टरमध्ये अ, आता अध्यक्षांनी माहिती दिली, पण इतरही काही वैशिष्ट्य आहे. जसं त्यांनी सांगितलंच, फ्री रजिस्ट्रेशन फ्री रजिस्ट्रेशन राहणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे दर तीन तासाला, म्हणजे तुम्ही व्हिजिट जर केली, घर घेण्याची तुमचं डिसिजन या शेल्टरमध्ये नाही झालं, तीन महिन्यांनी झालं, सहा महिन्यांनी जरी झालं, तरी तुम्ही व्हिजिट केली तर you stand a chance. दर तीन तासाला इथे लकी ड्रॉ आपण करणार आहोत. बंपर लकी ड्रॉ आहे. जे सहा दिवसाचे जे सगळे व्हिजिटर्स आहेत, त्या व्हिजिटर्सपैकी एका व्हिजिटरला T V S two wheeler हे बंपर लकी ड्रॉला मिळणार आहे. त्याच व्यतिरिक्त मुलांसाठी एक प्ले एरियासुद्धा इथे प्रवेशी स्कूल्सतर्फे ठेवण्यात येणार आहे. आणि अ, त्याच व्यतिरिक्त आपले सगळे बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांच्याकडनं व्हेरियस स्कीम्स, जसे नो जी एस टी किंवा रजिस्ट्रेशन फ्री, असं व्हेरियस स्कीम्स हे वेगवेगळे डेव्हलपर्स इथे देणार आहे.
नमस्कार. क्रेडाई nashik मेट्रो आयोजित अकराव्या शेल्टरच्या आवृत्तीसाठी मी सर्व नाशिककरांना आजच्या भूमिपूजन प्रसंगी या शेल्टरसाठी येत्या वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरसाठी सर्व क्रेडाई nashik मेट्रोच्या सभासदांकडनं नम्र विनंती करतो की या रिअल इस्टेटच्या कुंभमेळ्याला सर्व नाशिककरांनी आणि सर्व कस्टमर्सनी भेट द्यावी ही नम्र विनंती.
सर, काय वैशिष्ट्य असणार आहे या अकराव्या शेल्टर प्रदर्शनाचं?
येत्या अकराव्या शेल्टरचं आपली जी काही बावीस वर्ष आता आपल्याला पूर्ण झालेली आहेत आणि या शेल्टरमध्ये आपण यावेळेस मोठ्या ग्राउंडवर आपण हा कार्यक्रम करत आहोत. दीडशेहून अधिक स्टॉल अस असणार आहेत. तसेच साधारणतः पाच एकरवर आपल्याला पार्किंगची, व्हॅले पार्किंगची आणि फ्री पार्किंगची व्यवस्था केलेली असणार आहे. प्री रजिस्ट्रेशन आणि फ्री रजिस्ट्रेशन हा एक क्यू आर कोड आपण सर्व सभासदांना सर्व वृत्तवाहिन्यांच्या मार्फत प्रसारित करत आहोत. आणि या इथे आपल्याला या शेल्टरमध्ये सर्व प्रकारच्या ज्या काही घरांचे आपल्याला पर्याय आहेत, मग ते प्लॉट असतील, फ्लॅट असतील, रेसिडेन्शियल असेल, कमर्शियल असेल, ऑफिस बिल्डिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉट असेल किंवा वेअरहाऊसिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉटिंग किंवा इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट असेल, तसेच सिनियर सिटीजन लिव्हिंग असेल, अशा विविध प्रकारच्या ज्याला म्हणतो आपण प्रॉडक्ट्स आपले या एका छताखाली मिळणार आहेत. आणि त्याला अनुषंगून जे काही आपण म्हणतो की संपूर्ण फायनान्शियल इन्स्टिट्यूटचे जे काही पर्याय आहेत, बँका आहेत, त्यांचे पर्याय आहेत, तसेच सर्व मटेरियल सप्लायर आणि वेंडर सप्लायर जे काही आपल्या इंटिरियरसाठी किंवा आपल्या घराच्या बांधणीसाठी आवश्यक लागणारे जे काही पर्याय आहेत त्या एकाच छताखाली या शेल्टरमध्ये उपलब्ध असणार आहेत.
आणि सर्व मीडियाला विनंती करतो की nashik शहरात आता वीस ते पंचवीस डिसेंबर शेल्टर आपण भरवत आहोत आणि हे शेल्टर फक्त nashikसाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी नव्हे तर पूर्ण भारतासाठी एक पर्वणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यासाठी खास करून आम्ही आमचे प्रेसिडेंट कृणालजी पाटील, कन्व्हेनर आणि आमचे सेक्रेटरी गौरवजी ठक्कर आणि त्यांची टीम यांनी अतिशय खूप म्हणतो ना आपण खूप मेहनत घेतलेली आहे आणि ही मेहनत सर्व महाराष्ट्रात नव्हे तर भारतात पोचवावी आणि नागरिकांना nashik शहरात येण्याचं आव्हान करावं आणि एकाच छताखाली इतकं सुंदर आणि भव्य असं शेल्टर आम्ही इथं भरवत आहोत. तर आपल्याला आपण विनंती करतो की आपण आपल्या माध्यमातून सर्वांना आव्हान करावं आणि शेल्टरला व्हिजिट करावी अशी विनंती करावी. धन्यवाद.
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.